मला तुमचं पूर्ण नाव सांगा ये तीन नारायण रोपा आत्ता ना महादेव हो तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर ठीक आहे हा जो प्लॉट आहे आल्याचा हा, हा आल्याचा प्लॉट आता किती दिवसाचा आहे हा तीन महिने आणि सहा दिवस असं ना हो बरं कॅरांची टेक्नॉलॉजी वापरली हो वापरली हो। म्हणजे नेमकं काय केलं आहे आळवणी किती आणि फवारणी किती घेतले हो आता आपण काय केलं आहे साहेब याला आतापर्यंत दोन वेळा फक्त रॅपिड डॉन आणि स्टिकॉन आणि त्यानंतर ओरिंडॉन याची आळवणी केली आहे फक्त पवारने वगैरे अद्याप काही केली नाही हो। कुठे केल्यामुळं तुम्हाला बदल कसा कसा वाटतो बदल असा साहेब आमच्या भागात ह्या वर्षी इतका पाऊस आहे प्रचंड आणि आता ज्या प्लॉट मध्ये आहे आपण इथं आठ दिवसापूर्वी चिखला होता पूर्ण पाणी प्लॉट मध्ये आणि चालता येत नव्हतं अशा परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटत होता हा प्लॉट काय टिकल की नाही किंवा यांना आता पाणी तर द्यायचा विषयच नव्हता कारण पाऊसच एवढं चालू आहे आमच्या भागात होता पाऊस भरपूर आहे पाणी दिले नाही थोडं थोडस वाटतंय जरा चुकेल परंतु खूप पाऊस होता एवढं पाऊस असताना सुद्धा आता तुम्हाला काय वाटतं म्हणजे आता आमच्या बाकीचे जे प्लॉट आहेत इथं ते असे बऱ्यापैकी पिवळे पडलेले आहेत बऱ्यापैकी त्यांचं नुकसान पण आणि आपला प्लॉट बेसिकली थोडस आपण रिस घेतली यावर्षी हा चुनखडीचा प्लॉट आहे आपला खाली जर पाहिलं आपण इकडे इकडे जर पाहिलं चुनखडी टोटल चुनकडी पाहिजे पण एवढी चुनखड असताना फोटो बघा कसा आहे आणि बरेच विशेष म्हणजे सर आता हा किती एकराचा प्लॉट आहे एक एकर आणि तीन प्लॉट म्हणजे टोटल एक एकर चुनखडे असं नाही की आपण वैद्यकीय चुनखडे दोन तीन तिकडचे त्याला नाही हा म्हणजे टोटल चुनखडी म्हणजे जवळपास एक एकर मध्ये चुनखडे आणि चुनखड असलेल्या प्लॉट मध्ये तुम्हाला पण अनुभव असाल चुनखडीच्या प्लॉट लावायची मित्रांची आमची कोणी तयारी नव्हती लावू नका चुनखडी मध्ये आल्याला प्रॉब्लेम येईल आणि म्हटलं तर कसं काय पण हाच एक प्लॉट त्यातले तर असा होता की पाऊस जर पडला निसरा होणार होता म्हणून आम्ही हा प्लॉट निवडला आणि डॉक्टर यादव साहेबांशी आमचं झालं होतं बोलणं अगोदरच म्हणजे दोन वर्षापासून आमचं बोलणं होतं तर ते म्हटलं ते आपलं हे प्लॉट केरमचं तर आम्ही म्हटलं ठीक आहे आपण वापरू आणि मग ते आपण स्वतः वापरलं तर आम्हाला रिझल्ट खूप चांगले आणलेत बेस्ट तुम्ही आहेत हो आम्ही समाधानी ओके ओके छान धन्यवाद धन्यवाद थँक्यू थोडंसं वेळ साळ कंपनीच्या वतीनं आपल्या स्वतःच्या धन्यवाद साहेब धन्यवाद